नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बाजरीच्या खारोड्या. त्यासाठी मी 1 किलो बाजरी घेतली आहे. ती स्वच्छ साफ करून घ्यायची आणि 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. बाजरी मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. ती 12 तासासाठी आपण अशीच भिजत ठेवूया झाकण ठेवून. आपण 12 घंट्यासाठी भिजत ठेवली होती, ती भिजून झालेली आहे. आपण चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे, त्याचं एक्स्ट्राचं पाणी खाली निघून जाण्यासाठी. बाजरी आपण आता एका कपड्यामध्ये बांधून घेऊया, त्याचं एक्स्ट्राचं पाणी निघालेलं आहे. आपण मूग मटकीला मोड आणतो तसे ह्याला पण बांधून ठेवल्यावरती मोड येतील. बाजरी आपण कपड्यामध्ये बांधून ठेवलेली आहे, ती रात्रभर अशीच ठेवूया झाकण ठेवून. बाजरी आपण ही कपड्यामध्ये 10 तास बांधून ठेवली होती. आता त्याला खोलून आपण बघूया. बाजरीला बघा किती छान मोड आलेले आहेत. आता ही एका आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. उपम्याचा रवा असतो त्याप्रमाणे वाटून घेऊया आपण. आपण मिक्सरमधून बाजरी वाटून घेतलेली आहे. पोह्याच्या चाळणमध्ये आपण टाकून घेतलेले आहे. थोडं थोडं आपण चाळून घेऊया. आता ही वरती थोडंसं उरलेलं आहे, ते आपण परत एकदा मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आपली बाजरी वाटून झालेली आहे. आपण उपम्याला रवा कसा वापरतो त्याप्रमाणे मी वाटण करून घेतलं आहे. याच्यासाठी आपण मसाला करून घेऊया. वाटण करून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य सांगते. मी 3 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे, 100 ग्राम हिरवी मिरची घेतलेली आहे आणि जिरे घेतलेले आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार. ह्याचं आपण वाटण करून घेऊया. बाजरीचं पीठ मी या टोपाच्या मापाने मोजून घेतलेलं आहे. या टोपाच्या 3 पट पाणी आपण गॅसवर उकळत ठेवूया. मी गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी मी उकळत ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे, त्याच्यातलं मी 3 तांबे पाणी काढून ठेवलेलं आहे जास्तीचं, जर नंतर आपल्याला लागलं तर आपण फोडणी देऊन घेऊया. वाटलेला मसाला उकळलेल्या पाण्यात टाकून घेऊया. हिरवी मिरची, लसूण टाकून घेऊया. हिरवी मिरची, लसूण आणि जिरेचा आपण मसाला केला होता.
मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ.
चवीपुरतं मीठ, तीळ. तीळ टाकल्यावर पण मस्त छान चव येते. कोथिंबीर, हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आणि उकळलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून बाजरीचं पीठ टाकूया आणि एका हाताने सतत हलत राहूया, म्हणजे खाली गाठी होणार नाही. पीठ असं सतत हलवत राहायचं, म्हणजे खाली ते बुडाला चिटकत नाही. मधून हे सतत हलवत राहायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. बाजरीच्या खारोड्या करताना हे पीठ शिजायला 15 ते 20 मिनिटं लागतात. आपलं पीठ शिजून झालेलं आहे, ह्याला 20 मिनिटं लागलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि भांडं खाली उतरून घेऊया. थंड झालं की आपण बाजरीच्या खारोड्या टाकून घेऊया. आपण बाजरीच्या खारोड्या टाकून घेऊ. बाजरीच्या खारोड्या टाकून झालेल्या आहेत. अशाच आपण 2 दिवस उन्हात वाळवून घेऊया. आपल्या बाजरीच्या खारोड्या वाळवून झालेल्या आहेत. बाजरीच्या खारोड्या तुम्ही कैरी, शेंगदाणे, कांदा किंवा वरण भाताबरोबर सुद्धा तुम्ही तळून खाऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.